आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आसनगाव ग्रामपंचायतच्या वतीने महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांनी नृत्याविष्कार सादर करत कार्यक्रमाला रंगत आणली. तर कायदेशीर सल्लागार व मार्गदर्शक सेवक उमावणे यांनी महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध महिलांनी कशा प्रकारे आवाज उठवला पाहिजे, महिलांचे हक्क या विषयावर भाष्य केले. त्याचप्रमाणे आशा गट प्रवर्तक संध्याताई पाटेकर व आसनगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच राहुल चंदेसर यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. ग्रामपंचायत आसनगाव आयोजित या महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभाला हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल चंदेसर, महिला व बालकल्याण समिती अध्यक्ष नीलम अनिल चंदे, ग्रामपंचायत सदस्या मेघा मयूर चंदे, ग्रामसेवक हिरामन तरवारे यांसह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभ यांसारखे उपक्रम राबवणारी आसनगाव ग्रामपंचायत ही तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत असून अशा प्रकारे महिलांसाठी स्तुत्य उपक्रम राबवून आपली परंपरा कायम ठेवली आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
दिया उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani. मर्द बल खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके तेरी नात हम देखे तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है my Bhavani.
हो धुआं धुआं गहरा था गहरा राधा तूने रोशनी भरी, है दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी.
जो भी
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माझ्या
नदीच्या पाण्यावर, नदीच्या पाण्यावर
भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो तुमून रांगून डोंगर यंगून उघडते दार.
संभाजीनगरमध्ये चाळीमध्ये राहणारी महिला असेल ना, ती म्हणेल मला ठाण्याला मग हिरानंदानीमध्ये फ्लॅट घेऊन दे, तर इथपर्यंत डिमांड कंप्लाय केली जात नाही. तर तिला तिच्या परिस्थितीनुसार राहण्यासाठी जी काही सुयोग्य जागा आहे अशी जागा, म्हणजे त्या कोणी भाड्याचं घर किंवा त्या पतीचं त्या नवऱ्याचं जर घर असेल तर ते सुद्धा ते तिला शेअर हाऊस होल्ड म्हणून दिलं जातं किंवा तसा आदेश कोर्ट करू शकतो. आता बघा, राहण्याची महिलेची राहण्याची तर सोय झालेली आहे. आता तिचं खानपान किंवा दवा उपचार, दैनंदिन जीवनासाठी जे काही खर्च लागतात हे जे आहे यासाठी देखील या कायद्यात तरतूद केलेली आहे. मग ती तरतूद अशी आहे की एखादी महिला जी डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली तक्रार केलेली आहे आणि तिचा शेअर हाऊस होल्ड तिला मिळालेला आहे, झालेली आहे, मग तिला दैनंदिन जीवनात खर्चासाठी पोरगीची रक्कम देण्याची देखील कोर्ट आदेश करू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये तिचा दवा, राहण्याचा खर्च याचा देखील कोर्ट आदेश करू शकतो. आता बघा, एखाद्या महिलेला लहान मुलं असेल तर लहान मूल आपल्या सासरची मंडळी ते मुलाला ठेवून घेतात. आता गार्डियन अँड वॉर्ड्स ऍक्ट नुसार.
असलेल्या समाजामध्ये आपण जगत असतो तेव्हा कोणाला काय अडचण येते हे नक्कीच आपण सांगू शकत नाही. लक्षात ठेवा की एका स्त्रीने छत्रपती घडवले, एका स्त्रीमुळे प्रभू रामचंद्रांना जग ओळखतंय, एका मैत्रिणीमुळे श्रीकृष्णाला ओळखतात, म्हणजे प्रभू श्रीकृष्णांना ओळखतात. त्याचप्रमाणे मुक्ताई सारख्या बहिणीमुळे संत ज्ञानेश्वरांना ओळखतात लोक. आणि नक्कीच आपल्या मुळे सगळ्या जगाला लोक ओळखतात. लक्षात ठेवा एक गोष्ट की आपण प्रत्येकीने आपल्या सासू सासऱ्यांना जर आपल्या आई बापाप्रमाणे समजलं तर या जगात कधीही कुटुंबामध्ये कलह आणि भांडण निर्माण होणार नाही. मग समजा आमच्यासारखा एखादा कोणी बोलला की बायको माझी सगळ्या कुटुंबाला सोडून येते, भावाला सोडून येते, बहिणीला सोडून येते, आई वडिलांना सोडून येते, आणि त्या क्षणी आपली आई आपल्याला बोलते तिच्या आईनेच तुला जन्म दिलाय. अशी परिस्थिती परत निर्माण व्हायला नको. आपणच आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आपलाच कार्यक्रम आहे, आपणच लावलेला आहे. कृपया मी आपली माफी मागतोय, माझ्याकडून काही चुकी झाली असेल, पण हा कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार केव्हा पडेल जेव्हा आपला आम्हाला सहकार्य असेल. धन्यवाद. Thank you.